बांधावर जाऊन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केली नुकसानीची पाहणी गिरडा नळकुंड उबाळखेड येथील शेतकऱ्यांशी साधला संवाद राज्यात अतिवृष्टीमुळे सत्तर लाख हेक्टरपेक्षा जास्त शेतजमिनीचे नुकसान झाले आहे दिवाळीपूर्वी या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी युद्धपातळीवर पंचनामे करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत असे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी सांगितले बुलढाणा आणि मोताळा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला या अतिवृष्टीमुळे शेतात पाणी तुंबून शेतमालाचे नुकसान झाले तर अनेकांच्या शेतजमिनी खरडून गेल्या आहेत आज एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी नुकसानग्रस्त भागाशी पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला बुलढाणा तालुक्यातील गिरडा मोताळा तालुक्यातील नळकुंड उबाळखेड येथे झालेल्या नुकसानीची बांधावर जाऊन पाहणी केली यावेळी त्यांच्यासोबत आमदार संजय गायकवाड शिवसेना जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत तालुका प्रमुख धनंजय बारोटे मोताळा प्रमुख रामदास चौथनकर यांच्यासह शिवसेनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते ना ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडतो आहे अगदी ढगफुटी सदृश पाऊस त्या ठिकाणी पडतो आहे थोड्या वेळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पूर येत आहेत जमिनी लोकांच्या खरडून जात आहेत पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे गावामध्ये घरांचंसुद्धा नुकसान या जोराच्या पावसामुळे त्या ठिकाणी होत आहे महाराष्ट्रामध्ये जवळपास सत्तर लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन जमिनीचं जा नुकसान झालेलं आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास एकाहत्तर मंडळं हे आतापर्यंत अतिवृष्टीमध्ये आलेले पण अजूनही पावसाचं काही थांबलेलं नाही कुठल्या ना कुठल्या भागामध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाऊस पडणं सुरूच आहे त्यांचे सगळे पंचनामा करण्याचे आदेश सगळ्यांना दिलेले आहेत खरडून गेलेल्या जमिनीचा वेगळा पंचनामा करा पिकंचंही नुकसान झालं असेल त्याचा वेगळा विहिरी खचून गेल्या असतील त्या त्याच्यावर तुम्ही नोंदी करून घ्या सौरपंप खराब झालेले असतील त्याच्यासुद्धा नोंदी घ्या कुठे इलेक्ट्रिकचे पोल पडले असतील कुठं रस्ते खराब केले असतील ते जिल्हा परिषद पी डब्ल्यू डीला सांगून त्यांच्या दुरुस्तीसाठी सुद्धा वेगळा फंड त्या ठिकाणी मिळणारच आहे तो दरवर्षी आपल्याला फ्लडचा निधी फ्लड डॅमेजचा निधी मिळतच असतो पण सगळं सरकार मदत करायला तयार आहे आणि आपल्या कृषी मंत्र्यांनीसुद्धा त्या दिवशी सांगितलं की सरकारचा दिवाळीपूर्वी शेतकऱ्याला मदत देण्यासाठी युद्धपातळीवर सगळं सर्वेक्षणाचे कामं असतील पंचनाम्याचे कामं असतील हे करणं सुरू आहेत हे सगळे पंचनामे जिल्हास्तरावर राज्य राज्यस्तरावर जातील त्याचा सगळा आढावा घेऊन दिवाळीपूर्वी मदत शेतकऱ्यांना कशी मिळेल यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे